देता अवधूताय
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्ववातीतं गुणससेनं
तत्त्वमस्यादिलक्षणमेकं नित्यमलं चलं सर्वादि साक्षिभूतं
भवातीतं गुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशोधं
निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं गुरुर्ब्रह्म ध्यानमलं गुरुमूर्ति पूजामलं गुरुपदं मन्त्रमलं गुरुवाक्ये
नमामि. मोक्षमूलं गुरुकृपा
गुरुनादिनादिचय गुरुपरं दैवतं गुरुपरं परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो सद्गुरुनाथ महाराज की जय.
नमः. आनंदाय नमो नमः. ओम सद्गुरु आलमा प्रभुये नमः. श्री सिद्धेश्वराय नमो नमः. श्री अवधूताय नमो नमः. ओम आलम्मा प्रभुये नमः. जय जय आजी मोक्षदानी, जय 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 परात्पर सदने, जय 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 ज्ञान खानी भक्तासी देशे निजपद. आता या भव भ्राम भ्रमाते मी बुडलो आहो रात्रे, म्हणून ही त्रिविध तो तापी पोळत, आता काही उपाय किजी.
सद्गुरु महाराज की जय. ग्रंथारंभी ग्रंथा करता देवाची स्तुती करतात. देवा मी या बहुविध त्रितापामध्ये बुडालेलो आहे. आधिभौतिक, आध्यात्मिक आणि आधिदैविक असे तीन प्रकारचे ताप या मनुष्याच्या मागे लागलेले आहेत त्या जीवजंतूच्या. देवा मी या तापामध्ये बुडालो, याच्यातून मला सोडवा, काढा म्हणले.
कृपा करून हे दिनावरी या भव भ्रमापासून तारे, हेची मागणे अंतरी दास चरणे तुमची या.
आणि हा भवभ्रम आहे, या भवभ्रमातून माझा तारा म्हणले. मला भ्रम आहे मनुष्याला की बाबा मी आपण ज्या ठिकाणी जन्मलो ते गाव, ते घर, ते घर आपलं सगळं आपलं वाटते. हा जीव आणि पंचतत्वाचं शरीर याला अलग वाटत नाही. हे सर्व शरीरावर याच्यावर मोहा करतो आणि याच्यातलं कोण्या देवाची भक्ती करावं, सत्य काय असत्य काय, या सर्व गोष्टीचा भ्रम. अशा भ्रमामध्ये ह्या जीवाचं आयुष्य संपते. म्हणून हा विनंती करतो की म्हणजे या भ्रमातून देवा मला काढा म्हणले.
इतुके विनंती ऐकून कृपाहस्त ठेविला मस्तके जाण, बीज पेरिले हृदयात खुन ज्ञान प्रकाश वदावया.
मग एवढं विनंती केल्याच्या नंतर देवानं अभय हस्त ठेवून कानामध्ये बीज पेरलं, नाम दिलं. नाम हे सर्व सर्व उपाधीवर एक औषध आहे. सर्व सर्व सर्वच विघ्नाचा नाश करणार, भ्रमाचा नाश करणार, अविद्येचा नाश करणार जर काय असेल तर म्हणले हे प्रपंचातून तारणार एक नाम आहे म्हणले.
एका मागील अनुसंधान चार पाताळाचे केले कथन, मागील अध्यायी जाण पुढे वराचे खून जाणिया.
आता कालच्या अध्यायामध्ये चार पाताळाचं सांगितलं. सप्त पाताळापासून वर्णन करण्याला सृष्टीची भूगोलाची रचना सांगण्यास सुरुवात केलेली आहे. प्रारंभीच्या अध्यायामध्ये चार पाताळ सांगितलं. आता वराह जो राहतो त्या ठिकाणी हे पाचव्या पाताळ पाताळाचं खालून नंबरचं या ठिकाणी त्या पदाचं वर्णन सांगायलेले आहे.
एके नामधारकाता महाबोलीला सिद्धा प्रथा तेचे निरोपितो तुझे सर्वनी भंग नसावा.
जे काही आलमा प्रभून जे सांगितलं सिद्ध प्रभूला तेच म्हणतात की नामधारक म्हणता नामधारकाला सिद्ध स्वामी सांगू लागले, बाबा चित्त देऊन ऐक आणि तुझ्या मनामध्ये अं, सांगितलेल्या ज्ञानाचा भंग होऊ नये म्हणून तू चित्त देऊन ऐक म्हणले.
वितळ भुवन पाताळ पाचवे मंगल देवीचे स्थान जाणावे. मंगला वरासन बरवे त्याशी एकी सविस्तर.
वितळ आहे त्या नावाचं, पाताळाचं नाव, आणि मंगलादेवीचं अधिष्ठान आहे त्या ठिकाणी, आसन आहे, वरा आसन आहे, असं त्या पाचव्या पाताळाचं लक्षण सांगू लागले.
तेथे चितकपू चितकपूर नगर हे गंधमला गंधमल राजा राजेश्वर शेषनागाचा शतकोटी परिवार चौदा शत नागा सुखी.
चित्तकोटी आहे त्या ठिकाणी परिवार. गंधमलेश्वर नावाचा नाग आहे, शंभर कोटी त्याचा सर्व परिवार आहे आणि ते पाचव्या ठिकाण पाचव्या नंबरचं पद आहे पाताळातलं, त्याचा परिवार आणि महिमा त्या ठिकाणचा सांगू लागले.
एका एकासे शतफणे द्विशत नेत्र तया लागुनी पंधरा पंधरा कोटी परिवार तव ठिकाणी जाणीचे असे पैया.
एका एकाला शंभर शंभर फण्या आणि त्याला दोनशे नेत्र आहे, दोन्ही कोण दोन डोळे, एकाला दोन डोळे, दोनशे डोळे झाले. अशा प्रकारानं त्याच्या परिवारानं तो नाग गंधमलेश्वर त्या ठिकाणी परिवारासहित नांदत होता म्हणजे.
अनेक विशेष नाग एक वसे सहस्र फणीचा दिसे वराचे कमरेसे होटा हनुवटी साधारिया.
माझा अजून एक त्या ठिकाणी विशेष नाग आहे, सर्व मुख्य जसे हजार फण्याचा नाग आहे त्या ठिकाणी वराच्या अनुसूच. मग त्याचे होठ कसे आता तर ते डुक्कर राहते ना, डुकराच्या तोंडासारखे त्याचे होठ आहेत म्हणजे असं होय, डुकरा म्हणजे मग त्याचे होठ आहे त्या नागाचे होठ होठ असा हजार फण्याचा नाग त्या ठिकाणी राहतो म्हणजे.
वरासुलाचे गणना एक अरब कोस जाना चौदा कोटी मुख पैस प्रमाणा तीन कोटी दंत पैया.
आणि त्या वराची गणना त्या ठिकाणी कशी आहे तर चौदा कोटी त्याचं मुखच आहे म्हणजे मुख मुख एवढं पैसा आहे त्याचं मुख म्हणजे तोंड त्याचं चौदा कोटी आणि त्याचा बाकी दहा तीन कोटी दात त्याचे वराचे.
चौदा कोटी मुख पैसा आहे पैस. तीन कोटी दंत. हा हा
हा आणि
तीन कोटी नेत्र ज्वाळे शेपूट चौदा कोटी विशाळे माकड हाडापासून नाशिक मेळ एक अरब असे.
हम्म हा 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 एक अर्ब नाकापासून माकड हाडापर्यंत शेपूट चौदा कोटी लांब आणि डोळ्याचा तीन कोटी त्याचा नजर पुरल तितो विस्तार त्याचा. एवढं भया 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 भ्यासूर त्याचं स्वरूप आहे म्हणजे ते वराहाचं त्या ठिकाणी. हा त्याचं एक सांगायला सृष्टीचं स्वरूप जसं विराटाचं स्वरूप सांगितलेलं आहे आपल्या कर्मसृष्टीच्या, तशाच प्रकाराचं ते एक वराह म्हणून त्या ठिकाणी त्याच्या स्वरूपाचा एक आकार सांगितला आहे. परंतु त्या ठिकाणी मंगलादेवीचं आसन आहे आणि गंध मा मलेश्वर नावाचा सर्पराज हजार फण्याचा त्या ठिकाणी आपल्या परिवारासाठी राज्य करतो.
शेत कोटी परिवारे सेवेत राहती तत्पर ऐसा भयानक थोर पाताळ धरला औरुनिया.
पुरं पाताळ त्यांना आवडून धरले. शंभर कोटी परिवार त्याचा आज्ञा मानून त्या ठिकाणी राहतात म्हणजे त्याच्या आज्ञेमध्ये.
एकूण संख्या वराहाचे अठ्ठावीस शंख कोसासे मेरू दाढीवरी धरावयाचे हव धरियलिया.
आणि अठ्ठावीस शंख एवढी संख्या त्याची. आणि हे संपूर्ण धरा म्हणजे वसुंधरा आहे पृथ्वी दाढेवर धरण्याची हाव त्यानं धरलेली आहे. एवढं भयानक त्या वराहाचं म्हणजे डुक्कर वेशामध्ये असणाऱ्या दैवतेचे त्या पाताळाच्या स्वरूप आहे म्हणजे.
सोळा अरब मस्तक पैसे दंत विशाळ विशेष दाढेवरी धरिला मेरू सावकासे पुष्पा परिपेया.
आणि सोळा हजार विशाळ असं त्याचं मस्तक आहे. आणि त्याने आपल्या दाढेवर ते मेरू पर्वत एखाद्या फुलासारखा धरलेला आहे म्हणजे जसं पुष्प त्याला तेवढा त्याचा त्रास नाही, फुलासारखं धरलेला आहे आदळता मेरू.
मेरू धरला.
एवढं भयानक त्या वराहाचं रूप आहे आणि त्या वराहानं ते पृथ्वी आपल्या दाढीवर धरलेली आहे म्हणजे.
इथे पाचवे पाताळे संपूर्ण सहावे पाताळाचे निरूपण आताळ बोलिजे तया लागून एके नामधारका.
अशा प्रकारानं पाचव्या पाताळाचं वर्णन संपूर्ण या ठिकाणी सांगितलं. सहाव्या पाताळाचं वर्णन सांगायचं, त्याचं नाव आहे आताळ. आणि त्या आताळाचा राजा कोण आहे त्याच्याविषयी सांगू लागले.
कुर्म आसन स्थापिले जे ते महातांग चंडिका शक्ती बोलिजे नामशील पूर्ण गरजे नंदनाम राजा बल्ली बिल्ले बिल्लेश्वर गा.
आता त्या ठिकाणी कुर्मा आसन आहे कासव.
आणि त्या ठिकाणचा राजा
मातंग चंडी शक्ती आहे.
आ मातंग चंडी मातंग मातंग चंडिका नावाची शक्ती त्या ठिकाणी आहे.
मातंग चंडी का शक्ती हा.
आणि त्या राजाचं नाव आहे नंद शिरपूर नगर, राजाचं नाव नंद मलेश्वर.
शेरपूर नगर, गंगा गंधनाम राजा बिल्लेरेश्वर बिल्लेरेश्वर
हा गंधनाम राजा बिल्लेश्वर
बिल्ले बिल्लरेश्वर.
बिल्लरेश्वर.
हा. अमृत रस सुवर्णाचे उत्पत्ती साचार तया प्रते गंधनागापाशी परिवार तेरा कोटी गा.
त्या नागाचं नाव गंधनाग आहे. त्या गंधनागाचा तेरा कोटी परिवार आहे. त्याच्यापाशी अमृताचे सोन्याचे भांडे भरून आहेत आणि माणिक मोती हिरे रत्न सोनं नाणं अमृत असं त्या ठिकाणी त्याचा वैभव आहे. आणि त्या गंधनागेश्वर त्या ठिकाणी राज्य करतो.
तेथून कुर्मा अवतारे क्रमगती फल विचारे त्याचे सुलाची गणती निर्धारे शेत महापद्म एकार भुजया.
शेत महापद्म एक अर्बुज त्याच्या शरीर एवढं आवाज आवरास चौरास आहे त्या कासवाचं. कुर्म म्हणजे कासव, त्या कासवाचा एवढा पैसा आहे, रुंद रुंद लांब रुंद असं शरीराचा पै आहे म्हणजे.
अठ्याहत्तर कोटी योजन मुख एक कोटी योजन सुजाना घे ओळखून सुजाना घे ओळखून.
मुख आहे ते एक कोटी आहे त्याचा, अठ्याहत्तर कोटी त्याचा संपूर्ण व्यास आहे त्याच्या शरीराचा. हे ज्ञानी माणसा, हे भक्ता ओळखून घे म्हणले, असं हे कुर्म हे कर्म असं विस्तारलेलं आहे म्हणजे त्या ठिकाणी.
मस्तक सोळस क्रोडी योजन नख चतुर्श करोडी नासिक तीस कोरडे नेट कोटी नेत्र कोटी चार गा.
चार कोटी नेत्र हात तीस कोटी त्याचं नासिक आहे.
मस्तक सोळस हा सोळ सोळस सोळस कोटी म्हणून.
मस्तक सोळा कोटी, हा सोळस कोटी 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 सोळा कोटी. हम्म
कुर्माचे पाठीवर चौदा अधिक पाळे पुंडरीक मुदगुल घेऊन बैसले चारी दिशा बहात्तर करोडी व्यापिले ऐसा कुर्मा अवतार.
आणि त्या दिक्पाळ आहेत त्या ठिकाणी, म्हणजे त्या पृथ्वीचं त्या याचं रक्षण करणारे पाठीवर मुदगुल हातामध्ये घेऊन रक्षणार्थ बसलेले. आता बहात्तर कोटी संपूर्ण पाताळ व्यापून टाकलेला आहे त्या कुर्माने.
सावे पाताळ संपले सातवे पाताळ एका वहिले कुर्माचे पाठीवर व्यापिले शेषासन घातले पहिया.
आता हे झाले सहा पाताळ. कुर्माच्या पॅटीवर सगळं व्यापलेलं आहे म्हणजे आता सात पाताळ शेषानं आसन घातलेलं आहे म्हणजे सात पाताळाचा सप्त पाताळाचा शेष.
मयीत नाम ठेविले जाण भुवनेश्वरी देवी प्रमाण पाताळी वासुकी संपूर्ण सर्पपूर्ण फुली शंको असे गा.
आणि या त्या ठिकाणी मग संपूर्ण मही त्यानं आपल्या पणावर घेतलाय. वासुकी त्याचं नाव आहे आणि भुवनेश्वरी त्या तिथल्या शक्तीचं नाव आहे देवीचं. असा तो पाताळेश्वर नाग वासुकी नाग त्या ठिकाणी आहे म्हणजे.
कमल शंको धनुंजयो धरतवरू शतमुख देवता नागू सर्वगुरु वासुकी नाग गुरुदेव स्मरू पाच शतशस्त्र करी श्लोक.
पाच हजार फण्याचा ते नाग आहे. कमल आहे, शंका आहे त्या ठिकाणी, वासुकी नागाचं भूषण आहे त्या ठिकाणी आणि संपूर्ण विस्तार पूर्ण त्या ठिकाणी आहे म्हणजे पाताळाच्या ठिकाणी.
हे साती नाग मस्तके पाताळ भुवना प्रती महामणी असे त्या माता तो तपशिवंत प्रभाकृती गा.
आणि मग आता त्या सात असे नाग आहेत त्या ठिकाणी आणि हा मोठा त्या ठिकाणचा वासुकी राजा नाग आहे, त्याच्या मस्तकावर महा मणी आहे आणि त्या मण्याच्या प्रकाशानं जसे सूर्य निघाल्यानं जसे पृथ्वी प्रकाशित व्हावं असा तो प्रकाशमान त्याच्या मस्तकावर मणी आहे.
त्याचा परिवार आणि गणित शत शत सर्व जाणीजे निश्चित द्वादश नागाचे प्रतीक माथ्यावरे जाणीजे.
मग त्याचा परिवार शंभर शंभर आहे. द्वादश नाग नागाचं प्रतीक त्याच्या मस्तकावर आहे.
शंख वर्षणाचे आसन तो राजा सहस्र नरपनंदन तो अनंत जाणीजे त्रिभुवन शेष राजा सीत.
त्याचं नाव शेषराज आहे. हजार फण्याचा तो शेषनाग आहे आणि शंका शंका आसन त्याच्या ठिकाणी त्याला आहे. अशा प्रकारानं तो त्या ठिकाणी विधी विराजमान आहे म्हणजे.
त्याचे माता भूमंडळ मोर्या परियासे विशाळ त्याचे आभवई पासाव विक्राळ जन्मले आई रुद्र.
आणि त्याच्या भोवळ्यातून आही रुद्र जन्मले आणि त्याच्या मस्तकावर हे आपलं पृथ्वी जे आहे ते एखाद्या तिकी सरमी तिकी सारखी आहे म्हणजे एका तिकी इतकी तिकी एवढं त्याला ते केवढा असेल बघा ते वासुकी नाग.
केवढे असेल
मग एवढी ब्रह्मांड त्याच्या शेषाच्या मस्तकावर आहे पृथ्वी आणि पृथ्वी त्याच्या मस्तकावर कशी आहे तर आपल्या तिकी सारखीच आहे म्हणजे त्याला. हम्म.
त्या शंकर शंकर शनाचे कृते ब्रह्मा सांगे देवा प्रते नारद वाखानित असे सदा सर्वदा तू.
आणि मग आता तो असा असताना नाग आणि मग त्या ठिकाणी ब्रह्मदेव नारदाला सांगली कथा आणि नारद त्याचं सर्व काही कथा वाखाण करू लागले म्हणजे सांगू लागले.
नारदाला सांगायला ब्रह्मदेवाला सांगायला
हा, ब्रह्मदेव नारदाला सांगितलं ब्रह्मदेवा.
नारदाला तयाचे स्मरण नामा नामस कीर्तन अथवा एके सर्वन त्याचे महापातक होय क्षालन एक नामधारका.
आणि मग आता या वासुकी नागाचं कथा कीर्तन स्मरण त्याचं जर ऐकलं सर्व, जर त्याचा कथा ऐकली तर सर्व काही पापाचा क्लेशाचा सर्व काही नाश होते बाबा, म्हणून असं त्या ठिकाणी गुरु महाराज म्हणू लागले. एवढं त्याची महानता आहे म्हणजे.
ऐसा तो शेष महाविक्राळे सहस्रपणी महाविशाळे त्याचे मुखातून प्रबळ फुसकारे निगती.
असा तो महाविशाळ शेषनाग वासुकी हजार फण्याचा आहे आणि त्याच्या मुखातून फुसकाऱ्या निघतात म्हणले. असा तो महाविक्राळ बल्लाढ्य असा नाग आहे म्हणले तो वासुकी.
तेचे फुसकारे जाणे अहं ब्रह्मास्मी निगे ध्वनी मेरू भूगोल उभारिले ते तुम्ही सोम ब्रह्मरस भरला असे का.
त्याच्या फुसकारीतून अहम ब्रह्मास्मी अशी ध्वनी निघते आणि मेरूची उभारणी त्याच्यापासून झाली, त्याच्यापासून सर्व काही सृष्टीची रचना झाली, सृष्टीला त्याचा आधार झाला म्हणजे.
ऐसे सप्त हे पाताळे तुझ निरूपिले भक्ता विशाळे वेदशास्त्री नाही मेळ या सप्त पाताळाचा प्रिय.
अरे बाबा मी भक्ता राजा, अशा प्रकारानं नामधारकाला सात पाताळाची रचना सिद्ध मुनीने सांगितली आणि या सात पाताळाचं कथाभाग कोण्या बी वेदामध्ये किंवा शास्त्रामध्ये वर्णन केलेले नाही बाबा, आणि हे तुला थोडक्यात मी या ठिकाणी सांगितलेले आहे म्हणजे.
नामधारक म्हणे देवा सांगितला सर्व ठेवा पुढे अनुभव दावा भूगोलाचा प्रेमजी.
नामधारकाने देवाला विनंती केली नाम सिद्ध प्रभूला, देवा म्हणजे हा सर्व काही सात पाताळाचा तर मला सांगितल्या, परी पुढचा जो काय सृष्टीचा ब्रह्मांडाचा जो काही भूगोल आहे त्याच्याबद्दलची माहिती कृपा करून मला सांगा म्हणून विचारू लागला.
एका शंका मुचे म्हणे भूगोलाची सांगावे कथने नाना मतशास्त्र भिन्न काय सांगू गुरुराया.
देवा म्हणले काय सांगा म्हणले, कोण्या शास्त्रात काय सांगले, कोण्या शास्त्रात काय सांगले, सत्य काय आहे माहित नाही, जीव भ्रमिष्ठ होते, म्हणून हे भ्रमणा तोडा आणि आमची शंकाचे निवारण करा. की म्हणजे हा भूगोल काय आहे, भूगोलाविषयीचे सर्व ज्ञान आम्हाला सांगा म्हणून विचारू लागला.
कोणी म्हणते द्वादश मंडळ फिरते मेरू स्थावर स्थापिते ऐसे बोलती वेदांती महाराजा समर्था हो.
कोणी म्हणतात म्हणले वेदामध्ये सांगितलंय बारा भूम बारा भूमंडळ आहेत म्हणले आणि ते मेरूच्या भोवताल फिरतात बारा मंडळ, असं काही जणांना सांगितलंय महाराज, मग याच्यातलं सत्य काय सांगा म्हणले.
कोणी म्हणते पृथ्वी फिरते द्वादश मंडळ स्थावर स्थापित ऐसी पडली सर्वासी भ्रांत हा संशय निरसावा.
कोणी म्हणतात की मेरूच्या भोवताल बारा मंडळ आहेत, द्वादश मंडळ आहेत आणि ते गोल फिरते पृथ्वी, प्रदक्षिणा करते मेरूच्या भोवती, असं काही जण मनाचं काहीच मत आहे, वेदांताचं मत आहे. सत्य काय आहे सांगा देवा म्हणे.
एके नामधारका जाणे आल महाप्रभू बोलिले सिद्धा लागून त्याची करीतो निरूपण वचनाशी सावधान होईगा.
त्यावेळेस मग म्हणतात सिद्ध स्वामी की आलमा प्रभून जे बसवनाला सांगितलं तेच ज्ञान मी तुला सांगतो, सावधान ऐक म्हणले. याच्या मनामध्ये शंका होती काय पृथ्वी फिरते म्हणतात ते सत्य आहे काय, हा काय ग्रह फिरतात ते सत्य आहे.
काय ग्रह फिरतात म्हणतात.
बारा मंडळात की चंद्र सूर्य असे बा बारा ग्रह हात ते असे हे फिरतात ते सत्य आहे की काय पृथ्वीच फिरते हे सत्य आहे? हा शंकेचं निवारण करा म्हणून विचारल्यावर ऐक सांगतो बापा म्हणे.
प्रथम ब्रह्मांड पोकळे त्याची एक नवाळी आयुष्य गणती और चौरस मेळे एक सतोरी.
पहिल्या प्रथम तर तुला सांगतो म्हणले हा ब्रह्मांड आहे सगळं पोकळ आहे म्हणजे सृष्टी आवरस चौरस त्याची किती आहे सृष्टीची गणती त्याच्यामध्ये ते तुला सांगतो म्हणजे.
ब्रह्मांड म्हणजे उभरे चैतन्याचे रोमी रंध्र रो सोहमापासून विस्तार झाला असे प्रिया.
ब्रह्मांड म्हणजे किती आहे म्हणजे संपूर्ण विस्तार चैतन्याचं रोमरंध्र आहे म्हणजे चैतन्याच्या एका केसासारखंच आहे म्हणजे एवढी महा बल्लाढ आहे ते चैतन्य माया आहे त्या ब्रह्मांडाच्या रचना. रोमरंध्र केसाचा सो भोग सुरा किती आहे केसाचा, केस मावल एवढा एवढं ब्रह्मांड आहे त्याच्या केसामध्ये मावल म्हणजे एवढं ते महा बलाढ्य माया आहे म्हणजे.
त्या उंबराचे गणित और चौरस बोलिजेता त्याची असे सिद्धांत जाण भक्ता शिरोमणी.
आणि बाबा मग म्हणले तेच आवरात चौरस सांगले म्हणजे उमराचं गणित, जसं की उमरा आहे, उमरामध्ये ना कितीक तरी जीव हात जंतू हात किडे हात त्याला तेच ब्रह्मांड वाटते. तसं या पृथ्वीमधल्या ब्रह्मांडातील सर्व जीवाला हेच फार ब्रह्मांड विशाळ मोठं वाटते. परंतु एखाद्या मनुष्याला ते उमरामध्ये एकच किडा आहे आणि किडे किती खात, किती उमरा हात, किती किडे आहेत, तसं की एका एका केसामध्ये एक एक ब्रह्मांड असावं अशी ते चैतन्य आहे. तिच्या एका केसामध्ये हे ब्रह्मांड आहे असं ते महाभयानक माया आहे. तिने सर्व विश्वाची उत्पन्न उत्पत्ती केली आणि ब्रह्मांडाचा गोळा असा आहे. प्रभू ते सर्व सांगू लागले.
उंबर दे मळमूत्रातून सोम शब्द उठला जाण पोकळी आदो उतरून मुळापासून आदळला.
आता उंबर देह, आता थोडक्यात सांगा म्हणजे आपल्या उंबराप्रमाणे आपला देह आहे म्हणजे, आणि त्याच्यातून मळमूत्रातून ह्या शरीर त्याच्यातून काय उप-, उपजलं ते शरीर उपजलं मनुष्याचं. म्हणजे मातेचा विटाळ रे रक्त आणि पित्याचं रे त्या दोन्हीच्या ह्याच्यातूनच उत्पत्ती झालेली आहे मळमूत्रामध्ये या देहाची. हे शरीराची उत्पत्ती झाली म्हणले. मग हे शरीर झालं, शरीर आतमध्ये पोकळी, शरीराची उत्पत्ती झाली, आता शरीर निर्माण झालं. तशाच प्रकारचं हे त्या मायेच्या चैतन्य मायेच्या एका केसापासून जसं उमरापासून उत्पत्ती झाली तसं हे ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली, जसं पिंडाची तशी ब्रह्मांडाची.
आदळले सरसे साकारला, ओंकार वृत्ती प्रगटला, ओंकारी उद्भवला अष्टपदा गायत्री
माझा त्या ठिकाणी आदळल्या आदळल्याचा ओंकार नाद ध्वनी झाला. ओंकारातून गायत्रीची उत्पत्ती झाली, गायत्रीचा उच्चार झाला ओंकारापासून.
त्या गायत्री पासून बावन मातृका उत्पन्न आणि द्वादश ओंकार झाले निर्माण, अष्टदळ चक्रे स्थापिली.
मग त्या गायत्रीपासून बारा ओंकाराची उत्पत्ती झाली. बारा ओंकारातून अष्टदळ चक्र झालं. म्हणजे सृष्टीची रचना अशा प्रकारानं झाली या ब्रह्मांडाची, या भूगोलाची, असे ते क्रमाक्रमानं देव त्या नामधारकाला सांगू लागले.
अष्टपदा गायत्रीचे अष्टपदे, सात पदाचे सप्त पाताळ भेद, एक राहिला गायत्री पद तो शेषमुखे स्थापिला.
अष्टपाद अष्टगायत्री पद, सात पद सात पाताळ झाले आणि एक राहिलं ते शेषमुखी राहिलं. म्हणजे अशा प्रकारानं त्या भूगोलाची उत्पत्तीचं सविस्तर कथा सांगू लागले.
तोची आम्रमासे पुरुषत्व, तयाची की सामर्थ्य तत्व, चैतन्याचे प्रकाश सर्वस्व सर्वत्व पडिले शेष मुखावरी.
आणि तोच अहम ब्रह्मस आणि तेच शेष मुखावर पडला म्हणजे ते प्रकाश चैतन्याचा. आणि मग त्याच्या फुसकारीतून अहम ब्रह्मास्मी असा फुसकारीचा ध्वनी त्याच्या मुखातून निघू लागला शेषाच्या.
चैतन्य चेतता जाणे असंभाव पेटला अहम प्रमाण, चक्री निर्मिले घातले आसन अवर्णनीय जाण पय्या.
आणि मग आता त्या चैतन्यानं चेतविला आणि मग सर्व काही चक्र सृष्टीचं ते निर्माण केलं म्हणजे त्यांना.
हा अध्याय होत आहे समाप्त, पुढील अध्यायी भूगोल मात तेची सांगे यथास्थित सावध चित्ते परिसारी.
आता या ठिकाणी हा अध्याय पूर्ण झालेला आहे आणि संपूर्ण भूगोलाचा जो भूगोल कसा आहे, या ब्रह्मांड कसा आहे, भूगोल ब्रह्मांड गोल हे विचारलेला प्रश्न जो याचा शेष राहिलेली जी कथा आहे ते पुढच्या अध्यायामध्ये सांगेन म्हणले तुला.
या अध्याये जाण केले सप्त पाताळाचे कथन, किंचित निवेदिले जाण ग्रंथ विस्तारेल म्हणून.
आता याच्या अध्यायामध्ये सात पाताळाचं विवरण सांगितलं. कालच्या अध्यायामध्ये चारच सांगितलं होतं, आज तिन्हीच सांगितलं. आणि असा या अध्याय संपला. आणि शेवटी नामधारकानं सिद्धस्वामीला विचारले, वा देवा म्हणले कृपा करून या भूगोलाची रचना सांगा. म्हणल्यावर देवानं सांगायला सुरुवात केली आणि विशेष राहिला भूगोलाचा जो भाग आहे कथेचा तो पुढच्या अध्यायामध्ये होईल असं त्या ठिकाणी सिद्धप्रभू नामधारकाला सांगू लागले.
जे असते विचारवंते त्यांनी पहावे अजरामर सिद्धांत, देखता भ्रम जाई क्षणात अनुभविता मोक्ष प्राप्ती.
जे कोणी विचारवंत आहात, जे ज्ञानी आहात, परशास्त्राचा ज्याला काही अर्थ करून समजून घ्यायचा आहे त्या विचारवंतांना हा अजरामर सिद्धांत पाहावा म्हणजे वाचून किंवा ऐकून त्याचं त्याचं ज्ञान घ्यावं म्हणले.
सिद्धमुनी प्रसाद सारे गुरुदास बोलिला हा विचारे सप्तपाताळाचा प्रकारे बोलिला या प्रसंगी.
सात पाताळाचा कथेचा प्रकार सिद्ध मुनीने नामधारकाला या प्रसंगामध्ये सांगितलं.
इति श्री प्रागमाद्रांबर सिद्धांत निर्वचन दत्तात्रय वाक्य अमृत सिद्ध नामधारक संवाद पंच प्रकाश निरोपिला योग प्रकाश इति द्वितीय अध्याय संपूर्णमस्तु.
सद्गुरुनाथ महाराज की आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती
जय. तेजो प्रकाश उजळल्या ज्योती गाती भक्त जन आनंद गरजती. आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमी जय देव जय देव
नाचती जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार
आकार निराकार परावण पर
माया चैतन्य रचला संसार
पिंडया ब्रह्मांड गाव विलाकारे जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कलविता ब्रह्मा
माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळे मृगजेळ संसार भ्रांतीचे गुळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री
गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. दत्ता प्रभु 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 श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय.
आत्री अनुसया माई की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ बाळगीर महाराज की जय.
सद्गुरु
श्री समर्थ मोहनगीर महाराज की जय. श्री बाबा की जय.
संत जगमित्र
दत्तात्रय महाराज की जय.
देवा देता देता देवा देता देता
देवा देता देता देवा देता देता.
देवा देता.